नमस्कार, Pratibha P designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता आपले जे हँडवर्कचे क्लास आहे ते झालेले आहे आणि बेसिक हँडवर्क आपलं संपूर्ण शिकून झालेलं आहे. तर मी तुम्हाला आत्तापर्यंत अगदी बघा 10 व्हिडिओ आपले त्या हँडवर्कचे झालेले आहे. त्यानंतर 11व्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपलं अरिवर्कचं जे सामान आहे त्याची संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. आणि आज आपल्याला आपला आज 12वा व्हिडिओ आहे, 12वा क्लास आहे. तर आपल्याला आज अरिवर्क कसं करायचं आहे, तर अरिवर्कची आपल्याला पहिली स्टेप आज करायची आहे. तर मी अगदी सविस्तर आणि डिटेलमध्ये माहिती देते. तर जे कोणी आता नवीन असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसमोरील बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे आपले हे अरिवर्कचे क्लास जे आहे मी व्हिडिओ टाकल्यावरती तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला लगेच दिसेल. ठीक आहे. तर बघा, तुम्ही याच्या अगोदरही जे नवीन आहे याच्या अगोदर व्हिडिओ बघितले नसतील तर नक्की बघा, म्हणजे तुम्हाला हँडवर्क कसं करायचं आहे, बेसिक हँडवर्क, तर ते कळेल. आणि या पुढचे जे व्हिडिओ येणार आहे ते बेसिक अरिवर्क दाखवणार आहे. त्यामध्ये बेसिक जे अरिवर्कमध्ये जे आहे ते संपूर्ण मी बेसिक अरिवर्क तुम्हाला दाखवणार आहे. तर अगदी सविस्तर आणि डिटेलमध्ये माहिती देते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी बघा, तर आता आज आपल्याला सुरुवात करायची आहे. तर याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही रिंग कशी जोडायची, ठीक आहे, हे सांगितलेलं आहे. आणि ही 18 इंचाची रिंग आहे. त्यानंतर कपडा कसा लावायचा आहे, तर कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि तो कसा लावायचा आहे ते देखील मी तुम्हाला दाखवलेलं आहे. त्याचबरोबर स्टँड कसं जोडायचं आहे हे देखील मी तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर बघा, हा सिल्क थ्रेड, तर हे बघा हा 423 नंबरचा आहे. तर आपल्याला 423 नंबरचा सिल्क थ्रेड लागतो. तर बघा अशा प्रकारे हा सिल्क थ्रेड घेऊन यायचा आणि ही आपली सुई अरिवर्कची, तर ही तुलिप जापान अशी ही सुई आहे आणि हिचा नंबर आहे 14 0.5 mm अशा प्रकारे या सुईचा नंबर आहे. आणि ही बघा अशा प्रकारे ही ग्लास पेन्सिल, एवढं आज आपल्याला हवं आहे. ठीक आहे, तर चला मग आज काय शिकणार आहोत ते आपण सुरुवात करूया. तर हे बघा अशा प्रकारे इथे स्टँड पूर्ण जोडून घेतलेला आहे. हे बघा अशा प्रकारे आपल्याला हे पूर्ण जॉईन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर बघा मी पूर्ण हे जॉईन करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला रिंग अडकवायची आहे, हे मी तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी इथे ही रिंग लावून घेतलेली आहे आणि हे बघा अशा प्रकारे बाहेरच्या बाजूने आपल्याला ही रिंग अडकवायची आहे. बघा, ठीक आहे.
तर हे बघा अशा प्रकारे पूर्ण पॅक हा एकदम टाईट अशा प्रकारे हा कपडा आपल्याला रिंगमध्ये अडकून घ्यायचा आहे. आणि हे रिंगमध्ये कसा पॅक करायचा आहे हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे मी पूर्ण हा पॅक करून घेतला आणि पूर्ण हे बघा अशा प्रकारे पूर्ण टाईट करून घेतलेला आहे. आणि हे बघा हा आपला धागा आहे. तर याला हे बघा अशा प्रकारे पूर्ण हा तारेसारखा असतो. हे बघा पूर्ण असा हे बघा तारेसारखा दिसतो. तर इथे आपल्याला गाठ देऊन घ्यायची आहे, ठीक आहे. तर हे बघा अशा प्रकारे गाठ देताना काय करायचं आपल्याला इथे जाड गाठ द्यायची आहे. बघा मी आता किती वेळा हे बघा अशा प्रकारे पूर्ण जाड गाठ करायची आहे. म्हणजे आपण काय होतं, आपण एकदम बारीक जर गाठ दिली ना तर वरती आपण धागा जेव्हा काढतो ना तेव्हा गाठही वरती येते. त्यामुळे अशा प्रकारे जाड गाठ द्यायची आहे. 8 ते 10 वेळा अशा प्रकारे गाठ आपल्याला ही देऊन घ्यायची आहे. अगदी जाड अशी ही गाठ आपल्याला करायची आहे बघा, ठीक आहे. आणि शिल्लक राहिलेला जो धागा आहे तो आपल्याला अशा प्रकारे कट करायचा आहे. इथपर्यंत कळालं असेल तर आता हे बघा मी आता हे बघा अशा प्रकारे आपल्याला याचं हे बघा पेन्सिलने अशा प्रकारे एखादी लाईन खेचून घ्यायची आहे आणि ह्या लाईनीवरतीच आपल्याला चेन स्टिच घ्यायची आहे. तर चेन स्टिच कशी बनवायची आहे ते मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ठीक आहे. तर हे बघा आता हा जो धागा आहे तर हे बघा आता हा कसा पकडायचा हे अगोदर मी तुम्हाला सांगते. बघा हे बघा आपले हे बोटं आहेत, हे बघा तर ह्या अंगठा आणि हा बोट याच्यामध्ये हे पकडायचं, ठीक आहे. हे बघा सॉरी हे बघा हा बोट मधला बोट आणि अंगठा याच्यामध्ये हा धागा हे बघा ही गाठ जी आहे ती पकडायची. हे बघा हे दोन बोटं अंगठा आणि मधला बोट हे बघा त्याच्यामध्ये हा धागा अशा प्रकारे हे बघा अशा प्रकारे दाबायचा आणि हा जो अंगठ्या शेजारचा जो बोट आहे त्याच्यामधून हे बघा अशा प्रकारे याच्यावरती घ्यायचा. हे बघा हे बघा परत एकदा दाखवते मी तुम्हाला. हे बघा अंगठा आणि मधला बोट त्यामध्ये ही गाठ जी आहे ती पकडायची. त्यानंतर अंगठ्या शेजारचा बोट अशा प्रकारे त्याला हा धागा गुंडाळायचा आणि करंगळी शेजारचा जो बोट आहे त्याच्यावरती हा धागा अशा प्रकारे पकडायचा, ठीक आहे. अशा प्रकारे आपल्याला हा धागा अडकून घ्यायचा आहे. त्यानंतर हे बघा सुई, आता आपण जेव्हा अशी सुई खाली घालणार आहोत, ठीक आहे, अशा प्रकारे खाली जाईल तेव्हा खाली गेल्यानंतर आपल्याला हा धागा याच्यामध्ये अशा प्रकारे अडकवायचा आहे. खाली गेल्यानंतर अशा प्रकारे अडकवायचा आणि वरती खेचून घ्यायचा, ठीक आहे. मी आता तुम्हाला खालच्या बाजूने आणि पूर्ण धागा जो आहे तो खाली टाकायचा आहे आपल्याला. हे बघा इथे माझं तुम्हाला बोट दिसत असेल, बघा आणि हे बघा इथे मी सुई खाली घातली. माझा हात जो आहे हे बघा तो खाली आहे, बघा तुम्हाला उजेडामध्ये दिसत असेल. आणि धागा मी तसंच अडकून ठेवलेला आहे. आणि सुई हे बघा सुई कशी पकडायची आता हे बघा अशा प्रकारे हे जे धागा अडकवायचा आहे हे बघा अशा प्रकारे पकडायचा आहे. आपल्या अंगठ्याच्या साईडने जिथे धागा अडकवतो अंगठ्याच्या साईडने ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे खाली घ्यायची सुई. त्याच्यामध्ये हे बघा धागा असा अडकवायचा आणि सुई हे बघा अशा प्रकारे वरती ओढून घ्यायचा. बघा पूर्ण धागा आपला वरती आलेला आहे. ठीक आहे, तर हे बघा जे तुलिपचं नाव आहे ते आपल्या अंगठ्यावरती आलं पाहिजे. आणि हे बघा हे जे तीन बोट आहे अशा प्रकारे मी लावलेले आहेत आणि इकडच्या बाजूने अंगठा लावलेला आहे. ठीक आहे, तर खालचा धागा परत आपल्याला हातात धरायचा आहे. तर हातात कसा धरायचा हे बघा असा हातामध्ये पकडायचा आपल्याला धागा खालचा आणि पूर्ण गुंडाळून सुई जेव्हा खाली जाईल हे बघा सुई आता खाली गेली तर परत खालचा धागा जो आहे खालच्या हाताने सुईमध्ये अडकवायचा आणि अशा प्रकारे वरती काढायचा. हे बघा ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे अगदी सोपं आहे. फक्त खालचा धागा कसा अडकवायचा हे समजून घ्या अगोदर. हे बघा अशा प्रकारे खाली सुई गेली की मी खालचा धागा याच्यामध्ये अडकवते. तर आता खालचा धागा कसा अडकवते ते मी तुम्हाला अगोदर दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल. ठीक आहे, तर हे बघा आता मी खालच्या बाजूने कसा धागा पकडलेला आहे हे बघा अशा प्रकारे बोटांमध्ये असा पकडायचा आहे. हे बघा हे दोन बोटांमध्ये हे बाकीचा धागा अशा प्रकारे या बोटांमध्ये अडकवला आणि नंतर असा पकडलेला आहे. तर हे बघा अशा प्रकारे सुई खाली आली की काय करायचा, हा धागा असा अडकवायचा, वरती काढून घ्यायचा. ठीक आहे, त्यानंतर हे बघा परत परत दाखवते मी तुम्हाला. हे बघा सुई खाली आली की धागा अडकवायचा आणि वरती काढायचा. हे बघा अशा प्रकारे आपल्याला हीच प्रोसेस करायची आहे कंटिन्यू. हे बघा अशा प्रकारे धागा सुई खाली आली की धागा अडकवायचा आणि वरती काढायचा. ठीक आहे, तर कसा काढायचा आहे मी वरतून ते दाखवलं. त्यानंतर तुम्हाला खालच्या बाजूनेही कसा घालायचा सुईमध्ये धागा तेही दाखवलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे हा अडकवायचा आणि वरती काढून घ्यायचा आणि वरती पॅक करून घ्यायचं. ठीक आहे, हे बघा हीच प्रोसेस आपल्याला पूर्ण चेन स्टिच होईपर्यंत हीच प्रोसेस करायची आहे. अगदी सोपी पद्धत आहे, ठीक आहे, काहीही अवघड नाही. हे बघा, आणि हा जो रीळ आहे हा अशाच प्रकारे आपल्याला खाली ठेवायचा आहे आणि ही प्रोसेस जी आहे ती कंटिन्यू करायची आहे. बघा, खाली सुई आली की धागा अडकवायचा आणि अशा प्रकारे पॅक करून घ्यायचा आहे. बघा, तर हे बघा, अशा प्रकारे मी तुम्हाला वरतूनही कशी चेन स्टिच करायची हे दाखवलेलं आहे आणि खालच्या बाजूनेही कसं करायचं आहे ते देखील मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. बघा, तर अगदी सोपी पद्धत आहे. सुरुवातीला काय करायचं आहे, हे जे साखळीचे टाके आहे, आता बघा आपण ही साखळी जी आहे ही हँडवर्कमध्ये देखील आपण बघितलेली आहे, परंतु आपण हँडवर्कमध्ये करताना ही वेगळ्या पद्धतीने बनवतो आणि आपण अरिवर्कमध्ये करताना खालच्या बाजूने धागा असतो आणि वरच्या बाजूने सुई असते. अशा प्रकारे आपण ही साखळी करतो. ठीक आहे, ही साखळी आणि ती साखळी सेम असते, फक्त करण्याची पद्धत ही वेगळी आहे. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे. आणि सुरुवातीला जमणार नाही, बघा सुरुवातीला जमत नाही, काय होतं, आपण नवीन असतो तर कधीही गाठ वरती येते, तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे गाठ वरती येते, त्यामुळे काय करायचं आहे, ती गाठ जी आहे ती थोडीशी जाड मारायची आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण आता सुरुवातीला असे धागे वरती घेतो तर काय होतं, त्याच्यामध्ये ह्या सुईचे हे जे टोक आहे, ठीक आहे, याच्यामध्ये काय होतं, आपला हा ब्लाऊजचाच कधी कधी ह्या धागा येण्याऐवजी ब्लाऊज पीसचाच धागा त्याच्यामध्ये अटकतो. ठीक आहे, असंही होतं. त्यामुळे मी हे तुम्हाला अगोदरच व्हिडिओमध्ये सांगते, कारण काय होईल की तुम्ही जेव्हा प्रॅक्टिसला लागाल तेव्हा तुमचं हे असं होणारच. तर मग तुम्ही काय म्हणणार की नाही जमत नाही ही आणि धागा त्याच्यामध्ये अटकतो की माझं चुकतं की काय, तर तसं काही नाही. हा धागा जो आहे तो सुरुवातीला गुंततो. ठीक आहे, अशा प्रकारे सुईमध्ये अटकतो. तर धागा अटकू नये त्यासाठी सुई कशी पकडायची आहे हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे ही सुई आपल्याला पकडायची आहे. बघा, खालचे तीनही बोटं मी अशा प्रकारे लावले, वरतून अंगठा लावलेला आहे आणि सुई काढताना कशी काढायची हे बघा, अशा प्रकारे आपण याच्यामध्ये घातली बघा आणि सुई खाली घातली की अशी सरळ घालायची, सरळ घातली की आपण धागा अडकवला आणि अशी सरळ सुई काढून घ्यायची. बघा, सरळ सुई काढून घ्यायची अशा प्रकारे. बघा, हे बघा, अशा प्रकारे सुई काढून घ्यायची. बघा, आणि ब्लाऊज पीस जो आहे जेवढा आपल्याला टाईट लावता येईल रिंगमध्ये तेवढा टाईट लावायचा आहे. जर आपला तो लूज पडला ना तर इकडची आपली जी चेन आहे ना ती व्यवस्थित येत नाही, त्याच्यामुळे तो टाईट करायचा आहे, एकदम टाईट करून घ्यायचा. ठीक आहे, आणि अशा प्रकारे आपल्याला ही चेन स्टिच आहे अशा प्रकारे बनवायची आहे. तर आता चेन स्टिच फक्त मी एवढी बनवली म्हणजे तुम्ही एवढीच बनवायची असं आहे का, तर नाही. मी एवढी बनवली म्हणजे तुम्ही काय करायचं आहे, भरपूर चेन स्टिचची भरपूर प्रॅक्टिस करायची आहे.
तर इथे बघा तुम्ही काय करायचं आहे, अशा प्रकारे सरळ लाईनी खेचून अशा प्रकारे ही आपली जी चेन स्टिच आहे ही बनवू शकता. ठीक आहे, त्यानंतर काय करायचं आहे, तुम्ही थोडंसं असं हे बघा अशा प्रकारे थोडं वाकडं वाकडं हे बघा अशा प्रकारे मी तुम्हाला ड्रॉ करून दाखवते. तर हे बघा आता तुम्ही अशा प्रकारे ना आपलं जे पेन्सिल आहे ना त्याने अशा प्रकारे मार्किंग करायचं, असं गोल करा. हे बघा अशा प्रकारे हे गोल करू शकता. ठीक आहे, अशा प्रकारे करायचं आहे मार्किंग. त्यानंतर काय करायचं आहे, हे बघा अशा प्रकारे चौकोन, ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे ही करायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे मार्किंग करायचं आणि त्यावरती तुम्ही चेन स्टिच करायची आहे. ही हे बघा हे जे गोल आहे याच्यावर अगोदर सरळ लाईन करायची चेन स्टिचची, त्याच्यानंतर अशा प्रकारे करायचं आणि त्याच्यावरती चेन स्टिच करायची. त्यानंतर हे बघा हे जे चौकोन आहे याच्यावरती करायची, त्यानंतर अशा प्रकारे ह्या त्रिकोणावरती करायची. ठीक आहे, अशा प्रकारे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, एखादं असं फूल बनवून बघायचं. ठीक आहे, अशा प्रकारे छानसं एखादं फूल बनवायचं. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला जी आयडिया सुचेल त्या आयडियानुसार तुम्ही जी आपली साखळी आहे तिची खूप अशी प्रॅक्टिस करायची आहे. म्हणजे तुमचा जो धागा ब्लाऊज पीसचा जो धागा अटकतो सुईमध्ये तो अटकणार नाही आणि तुमची खूप अशी प्रॅक्टिस होईल. ठीक आहे, त्यासाठी तुम्हाला हे अशा प्रकारे झिगझॅग वगैरे हे असं मार्किंग करून बघा आता हा जो, आणि मेन म्हणजे आपण जो हँडवर्कसाठी जो ब्लाऊज पीस घेतलेला आहे तोच इथे वापरायचा आहे. मी चेंज केला आहे म्हणजे तुम्ही चेंज करायचा नाही. मी का चेंज केला आहे, कारण माझं जे अरिवर्क अगोदरचंही बरंचसं त्याच्यावरती होतं आणि हे जे हे बघा आता हे गोल्डन कलर आहे आणि तो बघा थोडासा मिळता जुळता झाला असता आणि हे जे वर्क आहे ते त्याच्यावरती तुम्हाला व्यवस्थित दिसलं नसतं, त्याच्यामुळे मी कपडा जो आहे तो चेंज केलेला आहे. तुमचं असं असेल तर तुम्ही नक्की चेंज करू शकता, परंतु तुम्हाला बघा हे जमण्यावरती आहे. तुम्हाला हे जमलं तर तुम्हाला चेंज करायची काहीही गरज नाही, फक्त तुम्हाला शिकायचं आहे. हे मला इथे तुम्हाला दाखवायचं आहे, त्याच्यामुळे मी हा कपडा चेंज करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही झिगझॅग वगैरे अशा त्रिकोण अशा लाईन करून तुम्ही हे वर्क करायचं आहे. या वर्कची भरपूर प्रॅक्टिस करायची आहे. तर याच्यावरतीही मी थोडंसं करून दाखवते तुम्हाला. बघा हे बघा थोडंसं हे बघा अशा प्रकारे करायचं आणि हे बघा तर कसं करायचं ते इथे आता हे बघा आपल्याला गोल जायचं आहे ना, तर छोटीशी चेन घ्यायची, तर जास्त मोठी घ्यायची नाही. आणि मी सांगितलंय तुम्हाला सुरुवातीला घेताना मोठ्या मोठ्या चेन घ्या म्हणजे तुम्हाला ते जमेल. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे जायचं आहे. ठीक आहे, तर सुरुवातीला थोडासा त्रास होतो, हे बघा अशा प्रकारे. आणि हे बघा आता आपल्याला इकडे वळायचं आहे ना, तर काय करायचं आहे, इथे अशा प्रकारे छोटीशी चेन टाकायची आणि फिरवून घ्यायचं. अशा प्रकारे तुम्ही याची भरपूर प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढं शिकवणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आता आपण बाकीचं शिकूयात, कारण जर जास्त ह्याच व्हिडिओमध्ये शिकवलं तर डोक्यावरून जाईल, त्याच्यामुळे मी आता तरी एवढं शिकवलेलं आहे. कारण बघा आता इथे आपल्याला काय करायचं आहे, सुई वरचंही बघायचं आहे, वरती कसं काय करायचं, त्यानंतर खाली पण आपल्याला त्याच्यामध्ये धागा अडकून वरती सुई काढायची आहे, ते कसं करायचं आहे. मला असं वाटतं मी आज जर जास्त शिकवलं तर ते डोक्यावरतून जाईल, त्याच्यामुळे मी आज एवढंच शिकवते. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचं बघूयात. तर नक्कीच तुम्ही ह्या चेनची भरपूर प्रॅक्टिस कराल अशी मी आशा करते. आणि वेगवेगळे झिगझॅग हे वेगवेगळे पॅटर्न करून तुम्ही नक्कीच हे या चेन स्टिचचं डिझाईन बनवताल. तर बघा धागा कुठेही कट करू नका, एकदा सुरुवात केली की झिगझॅग वगैरे सगळं एकाच धाग्यामध्ये कंप्लीट करा, ठीक आहे. आता इथून सुरुवात केली, इथेच असं हे गोल राऊंड राऊंड करत जायचं, त्यानंतर सरळ लाईन यायची, तिथेच त्रिकोण असं अशा प्रकारे करायचं आहे, ठीक आहे. तर तुम्हाला नक्की हा आजचा व्हिडिओ कळाला असेल. काही अडचण वाटली तर मला नक्की कमेंटमध्ये विचारा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्की तुम्हाला मिळेल. नवीन जर कोणी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला मग परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.